प्रभाग क्रमांक दोन जलवाहिनी दुरुस्ती प्रकरणाचा संपूर्ण आढावा. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक दोन पोद्दार शाळेजवळ केदार सिटी परिसर इथं मागील काही दिवसांपासून मुख्य पाणी पुरवठा पाईपलाईन तुटल्यामुळं नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत होतं. घटनाक्रमाचा क्रमवार आढावा. सात जून दोन हजार पंचवीस पहिली घटना व निवेदन. पोतदार शाळेजवळ मुख्य जलवाहिनी तुटली, लाखो लिटर पाणी वाया गेलं, नागरिकांना पाणी टंचाईचा सामना. त्यावर तात्काळ लक्ष घालून महानगरपालिकेला निवेदन दिलं. दोषींवर कारवाई, जलवाहिनी दुरुस्ती आणि तात्पुरत्या टँकरने पाणी पुरवठ्याची मागणी केली. आठ जून दोन हजार पंचवीस वृत्तपत्रात प्रसिद्धी. सकाळसारख्या दैनिकांमध्ये वृत्त प्रकाशित. प्रसारमाध्यमांनीही प्रश्नाची गंभीर दखल घेतली. चार जुलै दोन हजार पंचवीस स्मरणपत्र. पाणी पुरवठा सुरळीत न झाल्यानं पुन्हा स्मरणपत्र दिलं. यासोबत भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त व घंटागाडी वेळापत्रक याही समस्या मांडल्या. तेरा जुलै दोन हजार पंचवीस नागरिकांसोबत समन्वय. ठेकेदार, महानगरपालिका प्रशासन व स्थानिक नागरिक यांच्याशी संवाद साधून समन्वय. काम त्वरित सुरू करण्याची विनंती.
आज सर्व केदार सिटी, पाटीलनगर, लक्ष्मीनगर, माऊलीनगर इथल्या रहिवासींनी या ठिकाणी मला बोलवलं असताना केदार केदार सिटीला जाणारा जो काही रस्ता आहे तो पोद्दार हायस्कूल जी काही आहे, पोद्दार शाळा, त्यांनी ड्रेनेज लाईन त्यांच्या वट हुकूममध्ये टाकून घेतलेली आहे. तर ती त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या हद्दीमध्ये आज रविवार शाळा बंद असल्यामुळे त्यांचे क्लार्क आज येऊ शकले नाही ते लेआउट दाखवण्यासाठी, ते उद्या येणार आहेत. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या जर कधी त्यांच्या हद्दीमध्ये ती ड्रेनेज लाईन नसेल तर आपली पाईपलाईन आपण त्या ठिकाणी टाकून घेण्यासाठी समर्थ आहे. आणि महानगरपालिकेचे जे काही कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना आज काम बंद करायला सर्व नागरिकांच्या वतीने सांगण्यात आलेले आहे. उद्या लेआउट बघून आपण त्या ठिकाणी योग्य तो निर्णय घेऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चौदा जुलै दोन हजार पंचवीस प्रत्यक्ष कामास सुरुवात. रात्रीतूनच कामाला सुरुवात. पोतदार शाळा व नागाव बारी परिसरात रात्री साडेतीन वाजता पाईपलाईन दुरुस्तीचं काम सुरू. सकाळी साडेचार पर्यंत पाईप बसवण्याचं काम सुरू होतं. नागरिकांच्या तक्रारीवर तातडीची कारवाई.
आम्ही केदार ड्रीम सिटीचे रहिवासी, पोद्दार शाळेच्या मागे राहतो. तर काही अ, दिवसापासून आमची अ, पाण्याची लाईन बंद होती. पोद्दार शाळेवाल्यांनी त्यांच्या प्रायव्हेट कामासाठी आमची पाईपलाईन काढून फेकली होती. तर आम्ही ललित भाऊंकडे तक्रार केली, तर अ, ललित भाऊंनी नगरपालिकेत पाठपुरावे करून कॉन्ट्रॅक्टरांना समजावून ती आमची पाईपलाईन चालू करून दिली व त्यांचं अ, त्यांची सहकार्याची भावना खूप चांगली होती आणि अशी राहील अशी अपेक्षा करतो. आणि ते आम्हालाही कधीही म्हणजे असं कॉल केला व कॉल उचलत नाही, ते प्रत्येक वेळेस आमच्या इथं हजर असतात एका कॉलवर. तर आम्ही त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो केदार ड्रीम सिटीकडून. धन्यवाद.
आम्ही केदार ड्रीम सिटीचे रहिवासी, पोद्दार स्कूलच्या मागं.
आमची पाण्याची पाईपलाईनची समस्या होती, जी पोदार हायस्कूलजवळ पोदार हायस्कूलवाल्यांनी त्रास देऊन तोडली होती. ती पाईपलाईन व्यवस्थित चालू करून दिली ललित भाऊ माळींनी. पण आमच्या गेटपर्यंत पाणी आलं आहे. आम्ही अपेक्षा ठेवतो आहे बुवा का आमची इंटरलाईन इंटरलाईन जी बी आहे तिथं नळापर्यंत पाणी पोचवा बुवा, असं युवा नेत्याची आम आम्हाला गरज आहे. आणि खरंच एक असं युवा नेतृत्व पूर्ण धुळ्यामध्ये पाहिजे. त्यांना के केव्हाही आम्ही फोन केला ना, त्यांनी कोणतेही जात धर्म काही न पाहता त्यांनी सेवा दिली आणि पुढेही सेवा देतील अशी अपेक्षा करतो.
नागरिकांची प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी कृतिशील भूमिका हेच आमचं राजकारण.